ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सासरच्या मंडळींनी एका गुन्ह्यात फसवलेल्या भावाला सोडवून आणले म्हणून सासरच्या मंडळींनी तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झालाय. उल्हासनगर कॅम्प 4 येथील Maratha section येथे राहणारे विष्णू गव्हाणे याच्यावर काही दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा हल्ला 5 जणांच्या टोळक्याने केला असून या हल्ल्यात विष्णू गव्हाणे हे गंभीर जखमी झाले. मुकेश जाधव, महेश जाधव, लक्ष्मण जाधव, हर्षद सकट, जतीन चौहान यांनी हा हल्ला कॅम्प 4 येथील महात्मा फुले नगर जवळ करण्यात आलाय. आरोपींनी धारदार शस्त्रांचा व लोखंडी अवजारांचा वापर करून गव्हाणे याच्यावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात विष्णू गव्हाणे याचे दोन्ही हात व पाय तोडले गेले. दोन्ही हाताला व पायाला फ्रॅक्चर करण्यात आलंय. सुदैवाने विष्णू गव्हाणे यांना जुडो कराटेचं प्रशिक्षण घेतलं असल्यानं या हल्ल्यात त्यांनी त्यांचे डोके बचावले. या हल्ल्यातील आरोपी मुकेश जाधव व हर्षद सकट हे पोलीस कोठडीत असून अन्य 3 आरोपी लक्ष्मण जाधव, मुकेश जाधव आणि जतीन चव्हाण हे अद्याप फरार आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अन्य 3 आरोपींचा शोध घेत आहेत.
मी विष्णू पुंजाराम गव्हाणे, राहणार उल्हासनगर 4, Maratha section. माझ्या विरोधात काही दिवसापूर्वी माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या भावाचं लग्न झालेलं असून आमच्या नात्यातील मुकेश अर्जुन जाधव यांची बहीण माझ्या भावाला केली असून त्यांनी काय आमचे घरगुती वाद झाले असून त्यांनी खोट्या गुन्ह्यामध्ये माझ्या भावाला अटक केलेली. त्यामध्ये मी कसाबसा पुरावे देऊन माझ्या भावाला सोडून आणलं. 2 महिने अटक केली असून माझ्या भावाला मी सोडून आणलं पुरावे दाखवून. नंतर त्याच याचा मी माझ्या भावाला सोडवलं. त्यानंतर मी माझ्या भावाला का सोडवलं याचा बदला घेण्यासाठी त्यांनी माझ्यावर भरपूर दिवसापासून राग धरलेला होता, हे मला काय माहिती नव्हतं. त्यानंतर दिनांक 13/12/2024 या दिवशी मी माझ्या भावाला भेटण्यासाठी भीमनगर येथे, भीम कॉलनी येथे गेलो असता तिथून भावाला भेटून वरती आल्याच्या नंतर ओटीकडे येत होतं चाय पिण्यासाठी चुलत भावासोबत. त्यांनी रोडच्या कडेला दबा धरून बसलेले 5-6 जण होते. त्यांनी माझ्या अंगावर अचानक हमला केला व चाकू, रॉड त्यांनी मला अचानक 8:30 रात्रीच्या सुमारे 8:15 ते 8:30च्या दरम्यान त्यांनी चाकू रॉडने हमला करण्यास सुरुवात केली.
ते हमलेखोर कोण कोण होते?
त्या हमलेखोर तो मुख्य आरोपी एक मुकेश अर्जुन जाधव, लक्ष्मण रामभाऊ जाधव, जतीन चव्हाण, महेश जाधव, हर्षद सकट यांनी मला मारहाण केलेली, चाकूवर लोखंडी रॉडने मारहाण केलेली.
तुम्हाला कुठे कुठे लागलं आहे?
मला पायाला लागलं, हाताला लागलं, पोटात पण चाकू खुपसवला होता, पण मी असे वरती हात करून दाखवले, हे केले, वाचवलं मी. मला पोटात पण आणि डोक्यात पण मारहाण करत होते. मी वाचवण्याचा प्रयत्न केला आणि बोलत होते, तुला भरपूर दिवसापासून तू वाचत वाचत गेला, तुला ढगातच पाठवणार होतो, तू जेलला जाता जाता वाचला, आता तुला ढगातच पाठवतो बघ, आता ठेवत नाही तुला. लक्ष्मण जाधव व मुकेश जाधव हे दोघांच्या हातात चाकू होता आणि ते चाकू खुपसत होते, पण मी हाताने एक वार झेलत आलो. ते बोलत होते, तुला आता संपूर्णच टाकतो, तुझी ही लास्टची वेळ आहे, खूप दिवसापासून तुझ्या मागावर होतो, तुला संपूर्णच टाकणार होतो, आता तुला संपवण्याच्याच तयारीत आहे आणि आज तू संपलाच पाहिजे.
तुम्हाला कुठे कुठे इजा झालात म्हटलं तुम्ही?
माझ्या डाव्या पायामध्ये 3 फ्रॅक्चर झालेले आहेत, पूर्ण 3 तुकडे, एका पायाचे 3 तुकडे झालेत आणि त्याचे सर्जरी केलेली आहे. डावा हात पण माझे 2 तुकडे झालेत, त्याची पण सर्जरी आणि रॉड आणि प्लेट टाकलेली. उजव्या हातामध्ये पण सर माझे पूर्ण प्लेट टाकलेली आहे, रॉड टाकलेले आहेत.
याबद्दल तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे का?
हो, कंप्लेंट केली सर.
कुठे केली आहे आणि काय केली?
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, पण ते आताशी 2 आरोपी अरेस्ट केलेले आहेत, बाकीचे 3 आरोपी आणखीनही फरार आहेत आणि ते आमच्या घराच्या अवतीभोवती आमच्या रेकी करतायत.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.